नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज अतिशय पॉझिटिव्ह न्यूज आहे 2017च्या भरती प्रक्रियेसंदर्भात, त्याचबरोबर 2023च्या भरती प्रक्रियेसंदर्भात देखील आजची अत्यंत पॉझिटिव्ह न्यूज आहे. एक त्याला गुड न्यूजच म्हणावी लागेल. मी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, तुम्ही बघितला असेल, रेग्युलर आपले व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की 2017च्या भरती प्रक्रियेसंदर्भामध्ये मी 2 दिवसापूर्वीच व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगितलेलं होतं की पॉझिटिव्ह राहा, 50% ज्या जागा कपात झालेल्या होत्या त्या जागा येणार आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकतात. आणि आता तसंच होताना आपल्याला दिसत आहे, कारण कालच अधिकृत न्यूज बुलेटिन पवित्र पोर्टलवर आलेलं आहे आणि आयुक्तांमार्फत आपल्याला असं कळत आहे की 2017च्या भरती प्रक्रियेमध्ये ज्या 50% जागा मागासवर्गीयांच्या ज्या 50% जागा कपात केल्या गेलेल्या होत्या, तर त्या जागा आता पुन्हा रिलीव्ह करून त्या जागांवर भरती प्रक्रिया होणार आहे. आता सर्वांना हा मुद्दा माहीत आहे की 2017मध्ये 12,000 जागांची जाहिरात आलेली होती, परंतु काही कास्टला वगैरे जागा नसल्यामुळे किंवा तिथे काहीतरी आरक्षणाचा त्यांचा मुद्दा होता की काही ठिकाणी जागा नाहीये, तर त्यामुळे त्या त्या जिल्हा परिषदांमध्ये त्या त्या कास्टच्या 50% जागा गोठविण्यात आल्या होत्या. म्हणजे जसं की 2023च्या भरतीमध्ये 10% जागा या कपात करण्यात आलेल्या होत्या किंवा त्या फ्रीज करण्यात आलेल्या आहेत. तशाच 2017मध्ये जी 19ला जाहिरात आली होती तर तिथे 50% जागा या त्यांनी राखीव ठेवल्या होत्या. फक्त 50% जागांवर भरती प्रक्रिया झाली होती, त्यामुळे ती 6,000 जागांची म्हणजे 5,000 काहीतरी जागांची ती भरती प्रक्रिया झालेली होती आणि त्यामुळे ते मेरिट खूप हाय गेलेलं होतं. अगदी 135 140 मार्क्सवाले देखील तिथे सिलेक्ट झालेले नव्हते. तर का, तर जागा खूप कमी भरल्या होत्या आणि मग त्या 50% जागा कपात केल्यामुळे त्या जागा तिथे मेरिट वगैरे हाय लागलं. त्यानंतर तुम्हाला माहिती की 2017चा 6 वर्षानंतर रिक्त अपात्र जागांचा राऊंड झाला आणि त्यामधल्याही उमेदवारांना म्हणजे त्यांचं सिलेक्शन झालं, परंतु त्यांना जॉईनिंग मिळालेली नाहीये, कारण त्या त्या ठिकाणी एक कोर्ट केस चालू आहे. आता त्यांच्यासाठी देखील एक पॉझिटिव्ह न्यूज आहे की तुमच्या जो स्टे आहे तुमच्या केसवर, केस चालू असल्यामुळे तुमच्या भरती प्रक्रियेवर जो स्टे आहे तो स्टे उठविण्यासाठी आयुक्तांकडून स्वतः प्रयत्न सुरू आहे. तो जूनमध्ये तुम्हाला जॉईनिंग मिळण्याची देखील दाट शक्यता आहे, म्हणजे मिळणारच आहे. जूनमध्ये देखील यांना जॉईनिंग मिळणार आहे. जे 2017ची जी यादी लागलेली होती आता रिसेंटली नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, तर त्या विद्यार्थ्यांना. आणि आता जे 50% जागा मी तुम्हाला सांगितलं की ज्या 12,000 जागांपैकी 50% जागा कपात केल्या गेलेल्या होत्या आणि उरलेल्या जागा फक्त भरल्या होत्या. आता मुळात पाहिलं तर त्या 5,000 जागा येणं अपेक्षित आहे, परंतु मागे जेव्हा आपण अपडेट मिळवण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हा 2500 जागा सांगितलेल्या होत्या. तर आता नेमक्या 2500 भरणार की 5000 हे बघणं अपेक्षित आहे. परंतु मी तुम्हाला सांगते, 2,500-3,000 जागा जरी भरल्या तर जवळजवळ 4 ते 5 मार्कांनी मेरिट खाली येतं. परंतु जर जास्त जागा भरल्या तर तुम्ही विचार करू शकता की मागच्या वेळेस एवढ्या जागा भरल्या म्हणजे 5000 जागांच्या आधी भरती झाली होती आणि 5000 जागा कपात केल्या असं आपण जर गृहीत धरलं तर 5000 जागा भरल्या तर बऱ्यापैकी मेरिट खाली येऊ शकतं. परंतु माझ्या माहितीत मी तुम्हाला एवढं सांगते की 5000 जागा तर भरणार नाही, 2,500 ते 3,000 जागा ते भरू शकतात. यासाठी आता 17च्या विद्यार्थ्यांना सातत्याने पाठपुरवठा करणं गरजेचं आहे. म्हणजे आता ही जी प्रोसेस जी आहे ती प्रोसेस अगोदरपासून राबवण्याचं काम चालू आहे. त्यासाठी फक्त आता वर प्रस्ताव वगैरे पाठवला आहे, तिथून मंजुरी मिळाली आणि मिळाल्यानंतर कसं की 4 जूनपर्यंत आपली आचारसंहिता आहे आणि त्यानंतर या घडामोडी फास्ट घडण्याची शक्यता आहे. आयुक्तांचं जसं काम चालू आहे त्यानुसार मला हे लक्षात येत आहे की मागची भरती प्रक्रिया त्यांना पूर्ण करून त्यावर फुल स्टॉप लावायचा आहे. आणि ही गोष्ट कुठेतरी आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहे, कारण की भरपूर जण असे आहेत की ज्यांना 23मध्ये कमी मार्क्स पडले किंवा 23च्या भरतीमध्ये काही जणांनी एक्झामच दिलेली नाहीये, म्हणजे 17ची भरती प्रक्रिया झाल्यानंतर कुठेतरी ते प्रवाहात राहिले नाही किंवा काही गोष्टी त्यांच्या असतील, कमी मार्क्स आहे वगैरे, परंतु 17च्या भरतीमध्ये बऱ्यापैकी मार्क आहे. 17च्या भरतीमध्ये 135 मार्क पडणाऱ्याला 2023च्या भरतीमध्ये 100पेक्षा कमी मार्क आहे. मग याचा अर्थ असा नाही की तो 23 तो हुशार नाही, आता हुशार नाही आणि तेव्हा होता, असं काही नाहीये. काय होतं की ही भरती प्रक्रिया जी आहे 23ची, अचानक नोटिफिकेशन आलं, पॅटर्न अचानक खूप जास्त प्रमाणात बदलला आणि पहिल्या 2 ते 3 दिवसामध्ये विद्यार्थ्यांना कळालं नाही की पेपर म्हणजे त्यांचा कव्हर झाला नाही. खूप जण असे आहेत की त्यांचा पेपर कव्हर नाही झाला, त्यामुळे त्यांना मार्क्स कमी होते, ज्यांना ऑलरेडी मागच्या भरती प्रक्रियेमध्ये 135 वगैरे मार्क्स आहेत, तर त्यामुळे ते अजूनही वेटिंगला आहेत. तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच जणांनी उपोषण केले, सगळ्या गोष्टी केल्या आणि कुठेतरी त्यांना आता त्याचं फळ मिळत आहे. ही कोर्ट केस याच्यावर कोर्ट केस चालू आहे. मी तुम्हाला सांगितलं 22 तारखेला, 22 एप्रिलला सुनावणी होती, परंतु त्या सुनावणी झाली नाही असं मला वाटतं, कारण पुढच्या काही प्रोसेस कळालेल्या नाही. कळलं आता ज्या काही जर मला अपडेट मिळाली तर मी तुम्हाला सांगेलच. तर ती कोर्ट केस देखील चालू आहे, परंतु तुम्हाला माहिती की शाळेला शिक्षक हवे आहेत, तर त्यामुळे कोर्ट केस जरी चालू असला तरी देखील भरती प्रक्रिया चालू राहील, अशा प्रकारे शासनाचे म्हणजे आयुक्तांचे विशेष प्रयत्न चालू आहे. तर त्यामुळे कुठेतरी 2017च्या विद्यार्थ्यांसाठी खूप दिलासादायक बातमी आहे. आता हीच गोष्ट 2023साठी देखील लागू होते. बघा मित्रांनो, जो converted round आहे तो तुमचा होणारच आहे. या संदर्भामध्ये 25 तारखेला आपल्याला नोटिफिकेशन आलेलं होतं. तर ज्या दिवशी म्हणजे 4 तारखेनंतर आचारसंहिता जेव्हा संपेल तर तिथून तुमच्या शिक्षक भरती प्रक्रियेला थोडीशी फास्ट गती मिळण्याची शक्यता आहे. जून महिन्यामध्ये converted round आणि विथ इंटरव्ह्यूची तुम्हाला गोष्टी क्लिअर होणारच आहे. परंतु तुमच्यासाठी आणखी एक गुड न्यूज की तुमच्या पण 10% जागा म्हणजे आपल्या ज्या 23च्या भरतीमधल्या पण 10% जागा कपात केल्या गेलेल्या होत्या. जर 17मधल्या ज्या 50% जागा भरल्या तर 23च्या देखील 10% जागा भरल्या जाणार आहेत, भरल्या जातीलच, कारण ज्या गोष्टी त्यांच्या होत आहेत तर या इथे देखील होतीलच. तर ही एक पॉझिटिव्ह साईन आहे. म्हणजे त्या देखील जर समजा आपण 12,000 जागांची भरती समजूयात तर 1200 जागा किंवा 1100 जागा 10% धरल्या तर तेवढ्या जागा 1100-1200 जागा येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्या जागा, त्याचबरोबर गैरहजर रिक्त अपात्र त्या जागा, म्हणजे या जागांचा आकडा जवळजवळ 2000पर्यंत जातो. मग तुम्ही विचार करा की परत मेरिट तुमचं देखील खाली येणार आहे. म्हणजे 2017साठी जशी आता ही गुड न्यूज आहे तीच गुड न्यूज तुमच्यासाठी देखील आहे. फक्त एवढं आहे की आचारसंहिता अचानक लागल्यामुळे काय झालं की 1 ते 1.5 महिन्याचा 2 महिन्याचा कालावधी यामध्ये लोटल्यामुळे शिक्षक भरती कुठेतरी फ्रीज झाली आहे, स्टॉप झाली आहे. परंतु ज्या प्रकारे आयुक्तांकडून आता आपल्याला न्यूज बुलेटिनद्वारे माहिती कळत आहे यावरून मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सांगेल की तुमच्यासाठी खूप पॉझिटिव्ह साईन आहे. तुम्हाला फक्त पॉझिटिव्ह राहायचं आहे. उशीर लागत आहे, यांच्यापेक्षा उशीर लागत आहे, परंतु तुमचं होणार आहे. आता ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन नाही झालेलं आहे ते देखील खूप याच्यात आहे की याद्या लागल्या पाहिजे, परंतु ज्यांचं सिलेक्शन झालं आहे ते देखील तुमच्याच सोबत आहे, त्यांना देखील अजून नियुक्त्या मिळाल्या नाहीत, त्यांच्या नियुक्त्यांसाठी देखील प्रयत्न चालू आहे. तुम्हाला माहिती आहे की ज्या ज्या जिल्ह्यामधल्या तुमच्या निवडणुका झाल्यानंतर त्यांनाही सिलेक्शन मिळणार आहे, परंतु ते देखील सध्या तुमच्याबरोबरच स्टॉप आहेत. म्हणजे सिलेक्शन झालेले देखील घरी आहे आणि 1-2 मार्काने सिलेक्शन राहिलेले देखील घरी आहेत. त्यामुळे बी पॉझिटिव्ह, सर्वांचं सगळं काम होणार आहे. फक्त तुम्हाला आता थोडंसं पॉझिटिव्ह राहायचं आहे. आणि 17च्या विद्यार्थ्यांनी मला खूप जास्त प्रमाणात प्रश्न विचारले होते की मॅडम सांगा कशा गोष्टी आहेत. मग माझ्याकडे जशा जशा अपडेट आल्या तशा मी सांगितल्या. मागचा व्हिडिओ मी बनवला होता, बरेच ज्यांनी पाहिला, कमी जणांनी बघितला, तुम्ही बघत नाहीये पूर्ण, परंतु त्यांच्या खूप छान पॉझिटिव्ह कमेंट आहे की मॅडम आम्हाला खरंच चांगलं वाटलं. आणि 2 दिवसांनी त्यावर न्यूज बुलेटिन आल्यामुळे कुठेतरी त्या गोष्टीवर हे पडलं, कारण मला कोर्ट केसचं माहिती होतं म्हणून मग मी तुम्हाला सांगितलं की गोष्ट पॉझिटिव्ह आहे हे मी तुम्हाला परवा दिवशी सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर न्यूज बुलेटिन आल्यामुळे काय झालं की कुठेतरी त्या गोष्टीला दुजोरा मिळाला. आणि ही चांगली गोष्ट आहे की ज्यांचं आता 1-1 2-2 मार्कांनी राहिलेलं आहे, जे 23मध्येही नव्हते, तर त्यांच्यासाठी खूप पॉझिटिव्ह न्यूज आहे. आता रयतबद्दल बरेच जण बोलतात, तर मित्रांनो रयतचं कसं कोर्ट केस त्यांची सुरू आहे, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही तुमचं आता एक म्हणजे ज्या ज्या जिल्ह्याच्या निवडणुका झाल्यानंतर तिथे तिथे भरती प्रक्रिया सुरू करायची असं सांगितलेलं आहे. तर तुमच्या त्या त्या जिल्ह्यामधील निवडणुका झाल्यानंतर तुम्ही काय करा की एकदा जाऊन तिथे स्वतः जिल्हा परिषदेला तिथे रयत शिक्षण संस्थेमध्ये तिथे भेट द्या, बघा तुम्ही की तुमच्या प्रोसेसबद्दल तिथं चौकशी करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पुढे काय होऊ शकतं. कारण की ज्या प्रकारे जर ह्या भरती प्रक्रिया कोर्टात केस चालू असताना जर सुरू सुरू राहत असतील तर रयतचंही तसं व्हायला काही हरकत नाही आहे. आता तुम्हाला माहिती आहे की ती कोर्ट केस असल्यामुळे त्याला थोडंसं डिले होत आहे, परंतु तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा, तरी देखील आपल्याला काही अपडेट आलं तर मी तुम्हाला त्या संदर्भामध्ये सांगेलच. सगळेजण विचारत असतात मग त्यामुळे मग मी तुम्हाला हा मुद्दा इथे क्लिअर केला. बघा मित्रांनो, खरंच खूप आता सध्या शिक्षक भरतीसाठी पॉझिटिव्ह साईन आहेत. 4 जूनपर्यंत आता तुम्हाला थोडं थांबायचं आहे. 4 जून नंतर मग 17च्या विद्यार्थ्यांसाठी तर प्रेफरन्स येणार, तुम्हाला प्रेफरन्स वगैरे भरण्यासाठी वेळ मिळणार. आणि माझ्या मते जर खरंच या गतीने काम चाललं तर जूनच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला तुमच्या नियुक्त्या मिळायला हरकत नाहीत. बघूया आता जून जुलैपर्यंत मिळतील. अगदी तुम्हाला नोव्हेंबरपर्यंत वगैरे जाण्याची गरज नाही, कारण पुढे पुन्हा इलेक्शन आहे. तर त्यामुळे पुढे पुन्हा इलेक्शन म्हणजे पुन्हा आचारसंहिता, म्हणजे आता जे काही व्हायचं असेल ते जून जुलै ऑगस्ट या दरम्यानच झालं पाहिजे. जर इथून काही अटकत असेल तर ते पुढं किती दूर जाऊ शकतं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आता समजा 17ची प्रोसेस होती, पण तुम्हाला असं वाटत असेल की नाही आमचा 23चा राऊंड होत नाहीये, काही डिले होत आहे, तर मग अशा वेळी काय करायचं? अशा वेळी तुम्ही प्रत्यक्षात वेळ काढा, ग्रुप करा, 6-7 जणांचा आयुक्त कार्यालयामध्ये जा, तुमचं निवेदन द्या. आणि या गोष्टी मी आतापर्यंत काही गोष्टी बघितल्या की जर तुम्ही तुमचं निवेदन घेऊन आयुक्त कार्यालयामध्ये गेले, आयुक्तांची भेट घेतली किंवा तुमचं निवेदन जरी दिलं ना मित्रांनो, तर तुमचं काम होतं. या गोष्टी आम्ही अगोदर केलेल्या आहेत. तुमचं म्हणजे अगदी किचकट जर गोष्ट देखील जर असली पण तुमच्या मागे जर मॉब आहे की खूप जण आहेत तर तुमचं काम होतं. फक्त तुम्हाला तिथं जाऊन पाठपुरावठा करायचा, इथं तुम्हाला म्हणण्याची हे नाहीये. आम्ही आमच्या पद्धतीने गोष्टी करत असतो, तुम्हाला माहिती आहे. मला जे गोष्टी शक्य होईल त्या गोष्टी मी माझ्या पद्धतीने करते, प्रत्येक जण प्रत्येकाच्या पद्धतीने करत असतो. परंतु मी घरी बसून माझ्यासाठी होईल असं काही नाहीये, तुम्ही स्वतः जायचं. म्हणजे अगदी नियुक्ती न मिळालेल्यांना देखील मी सांगेल की तुम्ही त्या भरोश्यावर बसू नका की आता 7 मे नंतर, 10 मे नंतर किंवा ज्या काही पुढच्या इलेक्शन होईल त्यानंतर आम्हाला मिळेल. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमची जिल्हा परिषद पुढची कार्यवाही करत नाहीये तर तुम्ही सरळ सरळ एकदा जिल्हा परिषदेला भेट द्या, त्यानंतर तुम्ही आयुक्त कार्यालयामध्ये जा, तुमचं मत मांडा की कशा प्रकारे आम्हाला पुढची प्रोसेस आमची होत नाहीये, जेणेकरून आयुक्त स्वतः त्यामध्ये लक्ष घालतील. आणि जर आयुक्त कार्यालयामधून सूचना आल्या तर तुमची नियुक्ती त्यांना देणं भागच आहे. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आपल्या नशिबाने आपल्याला आयुक्त चांगले मिळालेले आहे, जे जास्तीत जास्त भरती प्रक्रिया करत आहे. मागची जी पेंडिंग आहे जी कुणीच केली नाही 6 वर्षामध्ये, ते आयुक्त करून घेत आहे. त्यामुळे ही खूप पॉझिटिव्ह साईन आहे मित्रांनो. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. माझे मागचे शब्द पुन्हा मी रिपीट करते, पॉझिटिव्ह राहा तर तुमचं शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या चांगल्याच होण्याची शक्यता आहे. थोडे दिवस आता तुम्हाला काढायचे आहेत. नियुक्तीवाल्यांसाठी देखील 1-2 मार्काने राहिलेल्यांसाठी converted round जो 23 आहे त्यांच्यासाठी देखील, आणि एवढ्या वर्षांपासून जे वेट करत आहे त्या 2017च्या अभियोग्यता धारकांसाठी देखील तुम्हाला थोडासा धीर धरायचा आहे. तुमच्या सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत. ज्यांचं सिलेक्शन झालंय 2017मध्ये परंतु त्यांना जॉईनिंग नाही मिळाली त्यांच्यासाठी देखील आयुक्त कार्यालयामधून प्रयत्न चालू आहे. तुमचा स्टे उठवला जाणार आहे आणि तुम्हाला जूनमध्ये नियुक्त्या मिळणार आहेत. Be positive. तर हीच अपडेट मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केला आहे. न्यूज बुलेटिन वाचली नसेल तर आपल्या कम्युनिटीमध्ये देखील टाकलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील टाकलेली आहे. आता बऱ्याच ठिकाणी ती व्हायरल झाली, तुम्ही ती बघितलीच असेल, परंतु त्यामागच्या काही गोष्टी होत्या त्या मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपले व्हिडिओ आवडत असतील तर मित्रांनो लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.